विज्ञानात तुम्हाला भन्नाट करिअर करायचं असेल तर आजच आयसर ॲप्टिट्यूड टेस्ट दोन हजार चोवीससाठी अर्ज करा. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी एक नामी संधी असून भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेत आयसर पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाचे दारे यामुळे खुली होणार आहेत. देशातील सर्वोत्तम विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षण देणाऱ्या आयसर या जगप्रसिद्ध संस्था आहेत. प्रवेश परीक्षेच्या माध्यमातून पाच वर्षाच्या ड्युएल डिग्रीसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. बारावी विज्ञान किंवा सम समकक्ष परीक्षा किमान साठ टक्के गुणांसह दोन हजार बावीस, तेवीस किंवा चोवीसमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी प्रवेश अर्ज करू शकतात. देशातील आयसर पुणे, बरहमपूर, भोपाळ, कोलकाता, मोहाली, तिरुपती, अनंतपुरम तिरुअनंतपुरम. जागांची संख्या बी एस एम एस प्रोग्रामसाठी एकूण जागा एक हजार नऊशे तेहतीस. हे लक्षात ठेवा. अर्जाची मुदत तेरा मे. अर्जात सुधारणा सोळा ते सतरा मे. प्रवेश परी प्रवेशपत्र उपलब्ध होणार एक जून. प्रवेश परीक्षा नऊ जून. प्रवेश परीक्षा नऊ जूनला होणार आहे. संकेतस्थळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करून कमेंट करा. पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ किंवा सरकारी जाहिरातींसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.